सलग दुसऱ्यांदा साक्री vidhansabha मतदारसंघात आमदारपदी निवड झाल्याने पिंपळनेर शहरात आमदार मंजुळा गावित यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेना धुळे जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित हे होते. आमदार मंजुळा गावित यांचा पिंपळनेर येथील साईकृष्णा रिसॉर्टवर नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच आरपीआयचे पदाधिकारी व पिंपळनेर पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन आमदार मंजुळा गावित यांचा सत्कार केला. सत्काराला उत्तर देताना आमदार मंजुळा गावित म्हणाल्या की मी साक्री तालुक्याच्या विकासासाठी अनेक प्रयत्न केले, आणखी महत्त्वाचे विकास प्रकल्प सुरू करण्यापासून वंचित होते. माझ्या कामाची पावती म्हणून साक्री तालुक्यातील जनतेने मला दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून दिले व सेवेची संधी दिली. मी साक्री तालुक्यातील जनतेचे आभार मानते. येणाऱ्या पाच वर्षात साक्री तालुक्यातील पांझराकांत सहकारी साखर कारखाना व पंडित दीनदयाल उपाध्याय आदिवासी सूतगिरणी व एम I D C प्रकल्प सुरू करण्याचा मनोदय असून तालुक्यातील शेतकऱ्यांना वीज व पाणी पुरवठा योजना तसेच आरोग्य सेवा गतिमान करण्याचा प्रयत्न असून पिंपळनेर सटाणा रस्त्याचे
प्रयत्न असेल आणि ध्येय, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचा आमच्या शिवसेना.
नागरिक, सरपंच, कार्यकर्ते
रखडलेले काम येत्या दोन ते तीन महिन्यात मार्गी लावणार असल्याचे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांनी आपले मनोगतही व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे यांनी केले. सूत्रसंचालन संभाजी अहिरराव यांनी केले तर आभार ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे यांनी मानले.
पिंपळनेर शहरात आणि परिसरातील आजूबाजूचे सर्व नागरिक, सरपंच, कार्यकर्ते, महायुतीचे सर्व पदाधिकारी सर्वांनीच या ठिकाणी या आपल्या पिंपळनेर शहरातच आज आप नवीन आमदार म्हणून या ठिकाणी त्यांनी जो जाहीर सत्काराचा कार्यक्रम केलेला आहे आणि त्यांचा जाहीर सत्कार आम्ही स्वीकारलेला आहे, त्याबद्दल मी आपल्या या तालुक्यातील सर्व नागरिकांचं, महायुतीचे सर्व माझे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते सर्वांचं आणि आपल्या या तालुक्यातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींचं, माझ्या लाडक्या बांधवांचं, लाडक्या बहिणींचं, ज्येष्ठ श्रेष्ठ मायबापांचं सर्वांचं मी आभार मानते, सर्वांना धन्यवाद देते. या ठिकाणी जो आम्हाला या ठिकाणी नागरिकांनी आमचा जो सत्कार केला त्याबद्दल खरोखरच मन त्यांनी भारावून टाकलं आमचं. परंतु मी या ठिकाणी न एकच आश्वासित करते की या ठिकाणी आपल्या या तालुक्यातील जो विकास काम आम्ही मागील पाच वर्षात केलेला आहे, परंतु तो विकास काम अजूनही आपल्याला भरपूर मोठ्या प्रमाणात करायचा आहे आणि जे विकास कामं अपूर्ण राहिलेले आहेत हे अपूर्ण राहिलेले कामं आपल्याला पूर्ण करायचे आहेत. मलाही विश्वास आहे की नक्कीच आपल्याला या महायुतीच्या सरकारकडून खूप मोठं सहकार्य आपल्याला मिळेल आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी निधी आणता येईल आणि आपल्या तालुक्यातील राहिलेला जो रखडलेला विकास काम आहे हे सुद्धा आपल्याला करण्यासाठी खूप मोठं सहकार्य आपल्याला मिळणार आहे. आणि त्यासाठी आपल्या मतदारसंघातील जे काही बंद पडलेले प्रकल्प आहेत, उदाहरणार्थ जसं आपला पांझरा साख सहकारी साखर कारखाना बंद पडलेल्या अवस्थेत आहे, म पिंपळनेरची सुतगिरणी बंद पडलेल्या अवस्थेत आहे, आपल्याला हे दोघंही प्रकल्प चालू करण्यासाठी मोठं यश येईल असं मी माझ्या या जनतेला आश्वासित करते. एम I D C सुद्धा आपल्याला आवश्यक आहे, त्यासाठी सुद्धा आम्ही जोमाने प्रयत्न करीत राहू. आणि जो आपला पिंपळनेर शहरातला जो एक रस्ता आपला नॅशनल हायवे जो आहे तो नॅशनल हायवेचा मोठा आपला पिंपळनेर शहरवासियांचं आणि इतर आजूबाजूच्या सर्व लोकांचं रहदारीचा मोठा विषय आहे आणि तोही एक जिव्हाळ्याचा विषय आहे. परंतु मी माझ्या या सर्व पिंपळनेर शहरवासियांना एक नम्रपणे विनंती करते, आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी जो विषय याच्यात अडथळा आलेला आहे तो अडथळा आलेला मार्ग आपण सर्वांनी मिळून जर आपण एकत्रितपणे जर विचार करून एकत्रित बसून जर तो निर्णय घेतला तर नक्कीच या जो मध्येच अडथळ्याचा जो विषय आहे तो नक्कीच दूर होईल आणि एवढ्या आठ दहा दिवसात म्हणा किंवा एखाद्या महिनाभरात आपण हाही मार्ग आपण मोकळा करू आणि लवकरच हा महामार्ग चालू करण्यासाठी नक्कीच यशस्वी होऊ अशी मी आपल्याला सर्वांना आश्वासित करते. आणि सर्व माझ्या तालुक्यातील मतदार बंधू आणि भगिनींचं, माय बापांचं, सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देते, सर्वांचं जाहीर आभार मानते. धन्यवाद.
साक्री विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या झालेल्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार सौभाग्यवती मंजुळा गावित यांना जनतेने आणि मतदारांनी बहुसंख्य मताने निवडून दिलं. त्याबद्दल सुरुवातीला तर आम्ही सर्व मतदार राजांचे, कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे, सर्वांचे या ठिकाणी जाहीर आभार मानतो आणि निश्चितपणे ही पुढच्या पाच वर्षाची सेवा करण्याची संधी आणि या तालुक्याचा पालक म्हणून जबाबदारी दिलेली आहे, त्यामुळे आम्ही निश्चितपणे सगळ्यांच्या विश्वासार्हताला उतरण्याचा प्रयत्न करू आणि तालुक्याचा विकास हा पुढच्या दृष्टीने पाच वर्षासाठी करण्यासाठी आमचा प्रयत्न असेल आणि ध्येय या तालुक्यातल्या असलेल्या विकास कामांमध्ये लक्ष घालून जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करू. त्यातल्या त्यात या ठिकाणी साक्री तालुक्यात असलेला पांझराकांत सहकारी साखर कारखाना हा आत्मीयतेचा प्रश्न आहे. हा साक्री तालुक्याचा आत्मा असल्यामुळे या ठिकाणी तो कारखाना लवकरात लवकर सुरू करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. शासन दरबारी त्याची प्रोसेस आम्ही ब बऱ्याच अंशी पूर्ण करत आणलेली आहे आणि म्हणून तेही या लवकरात लवकर तो पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, तो सुरू करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
त्याचप्रमाणे या ठिकाणी दीनदयाल आदिवासी सहकारी सूतगिरणी ही देखील सर्व प्रोसेस करत आम्ही त्याचं शासनाकडनं जी आर पण काढलेले आहे, परंतु थोड्याशा काही दुरुस्ती त्यात अंशतः बदल करून जी आर काढायचा आहे, तोही आता लवकरात लवकर सरकार बसले, महायुतीचं सरकार बसेल आणि त्या माध्यमातून तेही आम्ही लवकरात लवकर पूर्ण करून तोही या ठिकाणी प्रकल्प महायुतीच्या माध्यमातून आणि सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी साक्री तालुक्याचं दीनदयाल आदिवासी सहकारी सूतगिरणी देखील सुरू करण्याचा प्रयत्न आमचा आहे, तो लवकरात लवकर आम्ही पूर्ण करू. त्याचप्रमाणे या तालुक्याच्या असलेल्या दळणवळणाच्या सुविधा, नंतर एम I D सीची सुविधा देखील आम्ही या ठिकाणी लवकरात लवकर शासनाकडे पाठपुरावा करून या ठिकाणी शेतीवर पूरक उद्योग म्हणून आणि एम I D C म्हणून या ठिकाणी प-, प-, प्रयत्न करू. आणि या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न, काही जे रुग्णालय पुन्हा नवीन या ठिकाणी दहिवेलला या ठिकाणी महिला बालकल्याणचं रुग्णालय या ठिकाणी करण्याचा आमचा प्रयत्न आहे, मानस आहे, तोही आम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे रस्त्यांचं, पिंपळनेरचा रस्ता, हा पिंपळनेरचा रस्ता आम्हाला जनतेने, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी सगळ्यांनी सहकार्य करावं. जी संघर्ष समिती आहे, रस्ता संघर्ष समिती, त्यांना आम्ही विनंती करतो त्यांनी आमच्या सोबत यावं, आमदारांसोबत राहावं, शासनाकडे पाठपुरावा करून लवकरात लवकर तो रस्ता देखील या ठिकाणी काम सुरू करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्या दृष्टीने आम्ही तो पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करू. त्याचप्रमाणे इतर या ठिकाणी एम एस सी बीच्या दृष्टीने, लाईटच्या दृष्टीने सुकापूरला एकशे बत्तीस के व्ही उपकेंद्र जे आहे इथं पिंपळनेरचं, ते देखील आता टेंडरला आहे, ते लवकरात लवकर पूर्ण करून तेही या ठिकाणी या भागाचा विकासासाठी एक भरीव काम या ठिकाणी होईल आणि शेतकऱ्यांना सर्वांना लाईट हे बारा तासाचं लोड शेडिंग आहे ते त्याच्यामध्ये हे योगदान देऊन आम्ही लवकरात लवकर ते पूर्ण करून शेतकरी राजाला पूर्णपणे लाईट उपलब्ध कशी होईल याच्यासाठी त्या माध्यमातून पूर्ण करणार. राहिलं शिक्षणाच्या माध्यमातून जे काही अंगणवाड्या, शाळा हे देखील पूर्ण करून या शिक्षणाच्या दृष्टीने तो देखील एक प्रयत्न आम्ही मार्ग या ठिकाणी लावू. राहिले इतर दळणवळण रस्त्याचे खेडोपाडी जे रस्त्याचा प्रश्न आहे तो देखील आम्ही मार्ग या ठिकाणी लवकरात पूर्ण करू. आणि जे काही मतदार राज्याने जनतेने आमच्यावर विश्वास दिलेला आहे निश्चितपणे आम्ही त्याला सारखती लावून पुढच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी विकास गंगा या साक्री तालुक्यासाठी आम्ही आणण्याचा प्रयत्न करू. आणि सर्व मतदार राज्यांचं, कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं सर्वांचं मी या ठिकाणी जाहीर आभार मानतो. असंच सहकार्य आम्हाला असावं अशी या ठिकाणी आम धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.
गेल्या vidhansabha त जे लोकांनी घवघवीत यश आम्हाला प्राप्त करून दिलं, पर्टिक्युलरली सर्व पदाधिकारी, जनता आणि या भागातील मायबाप यांनी जे आम्हाला सगळ्यांना सहकार्य केलं त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचा आमच्या शिवसेना पक्ष पक्षातर्फे आभार मानतो. आणि आज आम्ही हा पिंपळनेर गावा गावातर्फे व परिसरातील सर्व नागरिकांतर्फे अ, ताईंचा आमदार दुसऱ्यांदा पुन्हा अ, नियुक्त झा- अ, निवडून आल्यामुळे त्यांचा आज सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला होता. यानंतर देखील अ, ताईंनी जे आपल्याला सगळे आश्वासन दिले त्यांची पूर्तता करण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध राहू आणि या पक्षातर्फे जे जे तालुक्याची सेवा करतील त्यासाठी आम्ही नेहमीच आपल्या बरोबर राहू असं या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो.
Yeah.